मंडळी, सुंदर दिसण्यासाठी आजकाल स्त्रिया नुसत्या स्किन केअर पासून कोरियन स्किन केअर पर्यंत बरंच काय बाय करतात. त्यातलं कुणी रेटिनॉल लावतं तर कुणी थेट सनस्क्रीनने आंघोळ करतं. कुणाला आपली हळद चांगली वाटते तर कुणाला मुलतानी मातीचा लेप बरा वाटतो. बरं फक्त बायकाच नाही तर हल्ली पुरुष मंडळी सुद्धा ताजे तवाने दिसण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करत असतात. म्हणजे एकूण काय तर सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक जण काही ना काही करतच असतो. पण मंडळी तुम्हाला माहितीये का, परदेशातल्या एका राणीने फक्त सुंदर दिसण्यासाठी आणि कायम चिरतरुण राहण्यासाठी सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. ती राणी सुंदर आणि तरुण दिसण्यासाठी चक्क कुमारिका मुलींच्या रक्ताने आंघोळ करायची. आपल्या क्रूरतेच्या मर्यादा ओलांडत त्या राणीने सुंदर दिसण्यासाठी सहाशेच्या आसपास तरुणींचा बळी घेतला. तिच्यावर एका धर्मगुरूचा पगडा होता, त्यातून तिने हे भयानक कृत्य केलं. अंधश्रद्धा काय फक्त आपल्याकडे नसतात, पाश्चिमात्य देशातल्या अंधश्रद्धा आपल्यापेक्षा भयानक असतात. आता ती राणी कोण, हे सगळं कधी आणि कसं घडलं होतं त्याचीच ही सगळी चित्तथरारक गोष्ट. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, इतिहासाच्या पानांमध्ये अशा अनेक गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत ज्या आज लोकांनी ऐकल्या तर जीवाचा थरकाप उडेल. आणि बरं झालं त्या काळात आपला जन्म झाला नाही म्हणून तुम्ही देवाचे आभार मानाल. आज अशीच एक थरकाप उडवणारी गोष्ट आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे परदेशातल्या एका क्रूर राणीची. पंधराशे साठ साली भारतापासून सहा हजार किलोमीटर दूर हंगेरीच्या राजघराण्यात एका मुलीचा जन्म झाला होता. तिचं नाव ठेवण्यात आलं एलिझाबेथ बाथरी. ही एलिझाबेथ जितकी सुंदर आणि मोहक होती तितकीच क्रूर देखील होती. फक्त तीच नाही तर तिचं अख्खं खानदान क्रूर होतं. त्यामुळे लहानपणापासूनच ती रागीट होती. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींवरही ती उग्र भूमिका घेत असे. शिवाय असं म्हटलं जातं की तिला गरिबांचा तिटकारा होता. गरिबांवर अत्याचार कसे करायचे याचं प्रशिक्षण तिला तिच्या काकांनी दिलं होतं. एलिझाबेथचं लग्न फेरेंक नाडासडी नावाच्या माणसाशी झालं होतं. तुर्कांविरुद्धच्या युद्धात तो हंगेरीचा राष्ट्रीय नायक होता. हा फेरेंकही तिच्यासारखाच क्रूर होता. फेरेंक आणि एलिझाबेथ यांना तीन मुली आणि एक मुलगा होता. एलिझाबेथला नेहमीच सुंदर दिसायला आवडायचं आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार असायची. एलिझाबेथच्या पतीचे सोळाशे साली निधन झाले. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर एलिझाबेथ कस्तेल म्हणजेच वायव्य हंगेरी इथं आली. इथे एक दिवस एक मुलगी एलिझाबेथचे केस विंचरत होती, तेव्हा त्या मुलीकडून चुकून एलिझाबेथचे केस जोरात ओढले गेले. यावर रागीट स्वभावाच्या एलिझाबेथला भयंकर राग आला आणि तिने मुलीला इतकं जोरात मारलं की ती मुलगी रक्तबंबाळ झाली. हे सगळं घडत असताना एलिझाबेथ त्या मुलीच्या रक्ताने अक्षरशः भिजली होती, पण तरीही ती थांबली नाही आणि मुलीला जीव जाईपर्यंत मारत राहिली. मग त्या रात्री अंघोळ केल्यानंतर एलिझाबेथला असं वाटलं की त्या मुलीच्या रक्ताने भिजल्यामुळे तिची त्वचा तरुण आणि अधिक सुंदर झाली.
शिवाय एलिझाबेथने एका धर्मगुरूकडून ऐकलं होतं की कुमारिका मुलींच्या रक्तात अंघोळ करून चिरकाल तरुण राहता येतं आणि घडलेल्या घटनेने तिला त्या धर्मगुरूच्या अर्थहीन बोलण्यावर विश्वास बसला. पुढे मग कायम चिरतरुण राहण्यासाठी तिने एक क्रूर खेळ खेळायला सुरुवात केली. एलिझाबेथ जवळच्याच गावातील गरीब मुलींना चांगल्या पैशासाठी राजवाड्यात काम देण्याचा आमिष दाखवून बोलवून घ्यायची. पण एकदा तिच्या राजवाड्यात गेलेली मुलगी कधीच घरी परतायची नाही. ती मुलींना उच्च पगाराच्या नोकऱ्यांचा आमिष दाखवायची, मुलींना त्यांच्या कुटुंबापासून दूर आणायची आणि त्यांना तिच्या राजवाड्यात बंद करायची. एलिझाबेथ त्यांना मारण्यापूर्वी मारहाण करायची आणि उपाशी देखील ठेवायची. याशिवाय ती त्यांच्या शरीरावर मध लावायची आणि मधमाशा किंवा मुंग्यांजवळ सोडून द्यायची आणि मग सांगताही येणार नाही इतक्या क्रूर पद्धतीने त्यांचा खून करायची. तिच्या या गुन्ह्यात तिचे तीन विश्वासू नोकर तिची मदत करायचे. मुलींना मारल्यानंतर ती त्यांचे रक्त बाथटबमध्ये गोळा करायची आणि तासन तास त्यात आंघोळ करायची. असं करून करून तिने परिसरातील कित्येक मुली मारल्या. गरिबांच्या सगळ्याच मुली मेल्यानंतर तिने श्रीमंताच्या मुलींना आपले लक्ष बनवायला सुरुवात केली. श्रीमंताच्या मुलींना ती चांगले शिष्टाचार शिकवण्याच्या नावाखाली राजवाड्यात बोलवायची, पण जी मुलगी राजवाड्यात जायची ती परत कधी शहरात दिसायचीच नाही. आता मात्र प्रजेला तिच्यावर संशय येऊ लागला होता. गावकऱ्यांनी एलिझाबेथ विरुद्ध तक्रार करण्याचा निर्णय घेतला आणि ते हंगेरीच्या राजाकडे गेले. गावकऱ्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर राजाने पडताळणीसाठी एलिझाबेथच्या राजवाड्यावर धाड टाकायला सांगितले. जेव्हा तपास पथक राजवाड्यात पोहोचलं तेव्हा ते अवाक झाले, कारण राजवाड्यात मुलींचे मृतदेह साखळ्यांनी बांधले होते. काही मुली जिवंत होत्या ज्यांना खूप छळण्यात आलं होतं. चौकशी दरम्यान एलिझाबेथच्या नोकरांनी तिचं भयानक सत्य उघड केलं. एलिझाबेथ आणि तिच्या नोकरांवर ऐंशी खुनांचा आरोप होता, तर पुराव्यांवरून असं दिसून आलं की तिने एकूण सहाशे मुलींची हत्या केली होती. पंधराशे पंच्याऐंशी ते सोळाशे दहा या काळात त्या क्रूर महिलेचे हात सहाशेहून अधिक कुमारी मुलींच्या रक्ताने माखलेले होते. तिची क्रूरता बघून हंगेरीचा राजाही चक्रावून गेला होता. एलिझाबेथ आणि तिच्या नोकरांना दोषी ठरवण्यात आलं. एलिझाबेथच्या नोकरांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली, तर मुख्य आरोपी एलिझाबेथला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, कारण ती राजघराण्यातली होती आणि राजघराण्यातील कोणत्याही सदस्याला फाशी देण्याची तरतूद नव्हती. एलिझाबेथला फाशी देण्यात आली नव्हती, तर तिला तिच्याच एका खोलीत बंद करण्यात आलं होतं. असं म्हटलं जातं की तिला भिंतींनी वेढलेल्या एका छोट्या जागेत बंद करण्यात आलं होतं, जिथं फक्त एक लहान छिद्र होतं ज्यातून तिला अन्न दिलं जात असे. चार वर्षानंतर एकवीस ऑगस्ट सोळाशे चौदा रोजी एलिझाबेथ बाथोरीचं निधन झालं. काहींना वाटतं की ती उपासमारीने आणि दुःखाने मरण पावली, तर काहींना वाटतं की ती स्वतःच्या क्रूरतेमुळे वेडी झाली होती आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. एलिझाबेथ बाथोरीची गोष्ट इतिहासातील सर्वात भयानक गोष्टींपैकी एक आहे. तिला ब्लड काउंटेस म्हणूनही ओळखलं जातं. तिच्या क्रूर कृत्यामुळे तिचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सर्वाधिक खून करणारी महिला म्हणून नोंदवलं गेलेलं आहे.
या एलिझाबेथ सारखे अनेक सायको किलर सध्या समाजात वावरत आहेत. महाराष्ट्रात पण मूल होत नाही म्हणून मानवत हत्याकांडासारखी गोष्टी घडतात, तेव्हा आपण कसल्या समाजात राहतो याचा विचार मनात आल्याशिवाय राहत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.